भाषण कलेच्या माध्यमातून तुम्ही पैसा कसा कमवू शकता हेच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ नक्कीच मोठा होईल, पण जर तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहणार असाल तर ह्या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला कळेल की ॲक्च्युली भाषण कलेच्या माध्यमातून कसा पैसा मिळवता येतो आणि लोक कशा पद्धतीने पैसा मिळवतात. खरं तर भाषण कलेच्या माध्यमातून स्वतःचं नाव ब्रँडिंग होतं, तुमच्या व्यवसायाचं नाव ब्रँडिंग होतं, तुमचा स्वतःचा एक ब्रँड निर्माण होतो. पण त्याच्यासोबतच भाषण कला जर तुम्हाला आली तर तुम्ही चांगले पैसे कमवू शकता आणि ते कसे कमवू शकता हेच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. तर भाषण कलेच्या माध्यमातून पैसे कसे कमवावेत, तर पहिला आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की व्याख्याता किंवा प्रबोधनकार. जर तुम्हाला चांगलं बोलता आलं, जर तुम्ही एखाद्या विशिष्ट विषयाचा सखोल आणि लोकांना आकर्षित करणारा कंटेंट तुमच्याकडे असेल तर तुम्ही व्याख्यान करू शकता, तुम्ही भाषणे करू शकता. व्याख्याता किंवा जर प्रबोधनकार तुम्ही जर झालात तर तुमचा एक आर्थिक उत्पन्नाचा स्रोत हा चांगल्या प्रकारे निर्माण होऊ शकतो. पहा, आज महाराष्ट्राच्या मातीमध्ये जे जे काही वक्ते आहेत किंवा व्याख्याते आहेत यांचा जर आपण विचार केला तर जवळजवळ नव्वद टक्के जे वक्ते आहेत किंवा व्याख्याते आहेत ते अतिशय गरीब कुटुंबातून, अतिशय सामान्य कुटुंबातून आलेले आहेत. हे आले असताना सुद्धा चांगला अभ्यास करून, चांगला सराव करून आज ते मोठ्या ठिकाणी वक्ते म्हणून किंवा प्रबोधनकार म्हणून काम करतायत. उदाहरण द्यायचं म्हटलं तर निवृत्ती महाराज असतील, त्याचप्रमाणे नितीन बानुगडे पाटील असतील, त्याचप्रमाणे गणेशजी शिंदे असतील, असे अनेक मंडळी आज व्याख्यान क्षेत्रामध्ये काम करतात. आणि व्याख्यान क्षेत्र हे असं क्षेत्र आहे इथं तर तुम्ही पैसा कमवताच, फक्त पैसा कमवत नाहीत तर समोरच्याच्या आयुष्यामध्ये तुम्ही चांगल्या विचारांचं योगदान करता, त्याचं जीवन परिवर्तन काम करण्याचं काम करता. म्हणूनच मित्रांनो, जर तुम्हाला चांगलं भाषण करता येत असेल तर व्याख्याते किंवा प्रबोधनकार होऊन नक्कीच तुम्ही तुमचा जो अर्निंग आहे किंवा तुमचा जो इन्कम स्रोत आहे तो तुम्ही अधिक चांगल्या पद्धतीनं हा मिळवू शकता. आणि पहा, आज शिवजयंती असते, भीम जयंती असते, महात्मा फुले जयंती असते, अशा अनेक जयंत्यांच्या प्रसंगी वक्त्यांना बोलवलं जातं, प्रबोधनकारांना बोलवलं जातं. त्याचप्रमाणे दशक्रिया आहेत, त्या दशक्रियेच्या माध्यमातून अनेक प्रबोधनकारांना देखील विचार मांडण्यासाठी बोलवलं जातं. अनेक संस्था आहेत, त्या संस्थांच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी अनेक वक्त्यांना बोलवलं जातं. याच्यामध्ये प्रेरणादायी वक्ता म्हणून एक पार्ट आहे की जे मोठे मोठाले जे काही कॉलेजेस आहेत, शाळा आहेत, त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी वक्त्यांना बोलवलं जातं, व्याख्यात्यांना बोलवलं जातं आणि जो नवखा वक्ता आहे तर कमीत कमी दोन हजार रुपये तरी त्या वक्त्याला दिले जातात. आज ग्रामीण भागांमध्ये शिवजयंत्या होतात, भीम जयंत्या होतात. या भीमजयंत्यांच्या माध्यमातून, शिवजयंतींच्या माध्यमातून जी नव्यानं पिढी येते त्यांना कमीत कमी दोन हजार रुपये तरी दिले जातात. जसा जसा त्यांचा कार्यकाळ पुढे जाईल, अनुभव येत जाईल, लोकांना आकर्षित करण्याची त्यांची जी शक्ती आहे ती वाढत जाईल. मग तुम्हाला चारोळ्या वापरता आल्या पाहिजेत, तुम्हाला उदाहरणं देता आली पाहिजेत, तुम्हाला विनोद करता आले पाहिजेत. अशा सगळ्यांचाच विचार करून जसा जसा तुम्हाला वेळ अधिक अधिक त्या क्षेत्रामध्ये होईल तस तसा दोनशे पाच, पाचशे दहा, दहाशे पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पन्नास ते लाख रुपये सुद्धा काही वक्त्यांची ही सुपारी असते. तर मित्रांनो, जर तुम्हाला चांगलं भाषण करायचं असेल किंवा भाषण क्षेत्रामध्ये जर आवड असेल तर तुम्हाला व्याख्याता किंवा प्रबोधनकार होऊन सुद्धा तुम्ही चांगल्या प्रकारे इन्कम करू शकता. दुसरा पैसा कमवण्याचा मार्ग आहे भाषण कलेतला, तो आहे सूत्रसंचालक किंवा निवेदक. आज पहा, लग्न असेल, त्याचप्रमाणे साखरपुडा असेल, त्याचप्रमाणे दशक्रिया विधी असतील किंवा एखादा व्यक्ती हा त्याच्या क्षेत्रातून निवृत्त होत असेल, असा कोणताही घटक असू द्या, त्या घटकामध्ये जर कार्यक्रम करायचा असेल तर सूत्रसंचालक किंवा निवेदक हा खूप जरुरीचा असतो. एक काळ असा होता, मला आजही आठवतं की गावाकडे सूत्रसंचालकाची किंवा निवेदकाची काही गरज नसायची, कार्यक्रम त्याच्या विना पार पडायचा. पण आज ग्रामीण भाग असू द्या, आज शहरी भाग असू द्या, आज आपण महाराष्ट्रात नव्हे तर जगभरात कुठेही गेलो तरी सूत्रसंचालक, निवेदक अर्थात अँकर हा असतोच. लग्न समारंभामध्ये लोकांचं नाव घ्यायचे असतील, कार्यक्रम पुढे न्यायचा असेल तर या सूत्रसंचालकाची गरज ही प्रामुख्याने लागत असते. आणि तुम्हाला प्रत्येक सीझनमध्ये सूत्रसंचालक किंवा निवेदक याची ऑपॉर्च्युनिटी ही असते. जसं की लग्न सराईमध्ये सूत्रसंचालक निवेदक लागतो, अगदी त्याच प्रमाणामध्ये एखादा सरकारी अधिकारी जरी निवृत्त झाला तर त्याचा जो निवृत्ती समारंभ करायचा असतो तिथं सुद्धा सूत्रसंचालक लागतोच. एखाद्यानं नवीन बिझनेस ओपन केला तर त्या कार्यक्रमाला सुद्धा सूत्रसंचालक लागतो. राजकीय सभा असतील त्यांना सूत्रसंचालक लागतो. म्हणजे सूत्रसंचालक ही जी फील्ड आहे ही ग्लोबल फील्ड आहे आणि महिन्याच्या बाराही महिने वर्षाच्या बाराही महिने चालणारी ही फील्ड आहे. म्हणून मित्रांनो, जर तुम्हाला भाषण कलेमध्ये आवड असेल तर तुम्ही सूत्रसंचालक किंवा निवेदक होऊ शकता. आणि जे नवीन सूत्रसंचालक तयार होत आहेत, म्हणजे लग्नामध्ये जे साखरपुड्यामध्ये काम करतायत, तर कमीत कमी दीड ते दोन हजार रुपये त्यांना दिले जातात. तर जे काही प्रोफेशनल सूत्रसंचालक आहेत की जे मोठे मोठे इव्हेंट पार करतात त्यांना दीड ते दोन लाख, अडीच लाख अशा पद्धतीने सुद्धा अमाऊंट ही दिली जाते. महत्वाचा असतो तुमचा अनुभव, महत्वाचा असतो तुमचा आवाज, तुमचं प्रेझेंटेशन. पण ह्या क्षेत्रात सातत्याने तुम्ही पाच सहा वर्ष काम केलं तर कमीत कमी तीस ते चाळीस हजार रुपये तुम्ही कमवू शकता. एवढं चांगलं हे फील्ड आहे. मित्रांनो, तुम्ही ह्या फील्डकडे येऊन तुमचं जे अर्निंग आहे ते वाढवू शकता. त्यानंतर तिसरा महत्वाचा मुद्दा आहे तो यूट्यूबर. पहा, जर तुम्ही भाषण कलेमध्ये पारंगत असाल किंवा भाषण कलेमधून तुम्हाला पैसे कमवायचे असतील, भाषण कलेतली आवड असेल, तर जर तुम्ही यूट्यूबवरती तुमच्या सातत्याने व्हिडिओ टाकत असाल तर ज्यावेळेस तुमचे एक हजार सबस्क्रायबर होतात आणि चार, चार, चार हजार वॉच टाइम ज्यावेळेस होतो त्यावेळेस तुमचं चॅनेल हे मॉनिटाईज होतं आणि मॉनिटाईजच्या माध्यमातून देखील तुम्हाला अर्निंग हे येऊ शकतं. गरज असते ती सातत्यानं व्हिडिओ टाकण्याची, सातत्यानं यूट्यूबच्या रील टाकण्याची. पण जर तुमचा अभ्यास असेल, तुमची आवड असेल तर तुम्ही यूट्यूबवरती भाषण कलेच्या माध्यमातून व्हिडिओ टाकू शकता किंवा लीडरशिप आहे, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आहे, तुमचा बिझनेस कसा ग्रोथ करायचा, अशा अनेक प्रकारच्या ज्या व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही कंटेंट क्रिएशन करू शकता. पण त्यासाठी आत्मविश्वास लागतो, त्यासाठी तुमचं कम्युनिकेशन स्किल लागतं, बोलण्याचं प्रभावी स्किल लागतं. ते जर तुमच्याकडे असेल तर नक्कीच तुम्ही यूट्यूबच्या माध्यमातून देखील चांगल्या प्रकारचे पैसे तुम्ही कमवू शकता. भाषण कलेच्या माध्यमातून पैसे कमवण्याचा चौथा महत्त्वाचा मुद्दा अर्थात राजकीय मार्गदर्शक. पहा, आजही कित्येक राजकीय अशा पार्टी आहेत की तिथले जे नेते आहेत त्या नेत्यांना भाषणं लिहून देणारा एक व्यक्ती असतो. जर तुम्ही भाषण कलेत पारंगत असाल तर जे काही राजकारणी लोक आहेत तर त्या राजकारणी लोकांना तुम्ही भाषणं लिहून देऊ शकता आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला पैसे मिळू शकतात. अगदी त्याच प्रमाणामध्ये जर तुम्ही एखाद्या राजकीय पार्टीचे कार्यकर्ते असाल आणि तुमचं भाषण कला ही खूप चांगली असेल, तुमच्या भाषणानं लोक जर प्रभावित होत असतील तर तुम्ही त्या राजकीय कार्यक्रमाच्या ठिकाणी त्या ठिकाणी तुम्ही सूत्रसंचालक म्हणून काम करू शकता किंवा तुम्ही चांगल्या पद्धतीने भाषण करून विविध टप्प्यावरती विविध पदे तुम्हाला मिळू शकतात. महत्त्वाचं आहे की तुमचा अभ्यास त्या क्षेत्रातला किती आहे आणि तुमचं भाषण हे किती प्रभावशाली आहे. पण या राजकीय मार्गदर्शक म्हणून जरी तुम्ही काम केलं तर नक्कीच तुम्हाला पैसे मिळू शकतात. एक चांगली तुमची महिन्याची ग्रोथ या ठिकाणी होऊ शकते. त्यानंतर पाचवा आणि महत्त्वाचा मुद्दा आहे की तुम्ही कोच होऊ शकता, तुम्ही क्लासेस घेऊ शकता. पहा, आज भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये नवे नवे तर पूर्ण जगामध्ये personality development, leadership, business skill असे अनेक प्रकार हे खूप डीपली ऐकले जात आहेत. अनेक लोक त्याचं वाचन करत आहेत. जर तुम्हाला बिझनेसमध्ये आवड असेल तर तुम्ही बिझनेस कसा ग्रोथ केला पाहिजे, बिझनेसच्या वेगवेगळ्या टेक्निक्स काय असतात, सेल्स टेक्निक्स काय असते, टाइम मॅनेजमेंट टेक्निक काय असते, अशा पद्धतीने जर तुम्ही अभ्यास केला आणि मोठ्या प्रमाणात जर तुम्ही मार्गदर्शन करायला लागले तर कोच म्हणून तुम्ही पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट या क्षेत्रामध्ये तुम्हाला लाखोच्या लाखो पॅकेज देऊन लोक बोलवतात. अगदी त्याच प्रमाणामध्ये जर तुम्ही बिझनेस कोच झालात तर मोठ्या मोठ्या ज्या कंपन्या आहेत त्या कंपन्या तुम्हाला बोलवतात आणि तुमचे जे सेमिनार आहेत ते सेमिनार आपल्या कर्मचाऱ्यांसाठी ते प्रेझेंटेशनच्या रूपामध्ये तुमच्याकडून करून घेतात आणि अडीच अडीच पाच पाच लाख रुपये हे तुम्हाला दोन ते तीन दिवसासाठी दिले जातात. त्यामुळं जर तुम्ही क्लासेस घेत असाल किंवा कोचिंग क्षेत्रामध्ये जर तुम्ही काम करणार असाल तर तुम्हाला चांगल्या प्रकारचा पैसा मिळू शकतो. जर भाषण कलेच्या माध्यमातून तुम्ही ॲडव्हान्स पद्धतीने पुढे जाणार असाल तर पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट आहे, लीडरशिप आहे, कम्युनिकेशन स्किल आहे, अशा वेगवेगळ्या ज्या ब्रांचेस आहेत त्याचे विद्यार्थ्यांना तुम्ही धडे देऊ शकता आणि त्या धड्यांच्या माध्यमातून, त्या क्लासेसच्या माध्यमातून तुमची महिन्याची कमाई ही लाखोच्या रुपयामध्ये होऊ शकते. त्याच्यानंतर मार्केटिंग, पहा सेल्स असेल, मार्केटिंग असेल, ती व्यवसायाची असू द्या किंवा इतर कोणत्याही प्रकाराची असू द्या, जर करायची असेल तर मार्केटिंगसाठी काही पोस्ट असतात, जसं की मार्केटिंग मॅनेजर. जर तुमचं मार्केटिंग स्किल चांगलं असेल, कम्युनिकेशन स्किल चांगलं असेल तर एखाद्या कंपनीमध्ये तुम्ही काम करून कंपनीला जर जादाच्या जादा तुम्ही सेल्स दिला तर तुम्हाला इन्कमची सोर्स ही अधिक पद्धतीने वाढत असते. फक्त तुमचं कम्युनिकेशन स्किल, तुमचं भाषण स्किल हे चांगलं असायला हवं. हे जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला जास्त प्रमाणामध्ये इन्कम भेटू शकतं. मित्रांनो, हे तुम्हाला मी एकूण सहा प्रकार सांगितले की या प्रकाराच्या माध्यमातून तुम्ही भाषण कलेच्या अर्थानं भाषण कला करून अधिकचा पैसा मिळवू शकता.
त्यामुळं मला वाटतं की हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच हेल्पफुल झाला असेल. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आत्ताच आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, कारण भाषण भाषण कलेवरती आपण दररोज एक रील्स आणि आठवड्यातून किमान तीन व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करत असतो. नक्कीच तुमच्या जीवनाला आकार देण्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा असेल. शब्द सम्राट सह करा तुमचं स्वप्न साकार. धन्यवाद.